UdaySamant मोठा गट घेऊन भाजपात जाणार असल्याचा चर्चांनी राज्यातील राजकारण तापलं आहे. या चर्चांवर प्रतिक्रिया देताना ठाकरेंच्या शिवसेनेच्या जयश्री शेळके यांनी एकनाथ शिंदेंवर निशाणा साधत म्हटलं की गद्दारीची बीजे त्यांनीच पेरली होती, त्याची फळं आता त्यांनाच मिळत आहेत. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात एकच चर्चा, UdaySamant मोठा गट घेऊन शिंदे गट सोडून भाजपात जाणार का? या प्रश्नानं राजकारणात खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसांपासून या चर्चांना वेग आला असून आता ShivSena ठाकरे गट सरळ थेट टीकेवर उतरली आहे. राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार निशाणा साधला. जळाल्याशिवाय धूर निघत नाही, काहीतरी तथ्य असल्यामुळेच या चर्चा इतक्या वाढल्या आहेत, असे त्या म्हणाल्या. त्यांनी पुढे सांगितले की गद्दारी आणि विश्वासघात यांची बीजे महाराष्ट्राच्या राजकारणात EknathShinde यांनी पेरली होती आणि आता तीच फळं त्यांना परत मिळत आहेत. शिंदे गटातील नाराजी, आतल्या गटातील कुजबूज आणि अनेक आमदारांची अस्वस्थता या सगळ्यांमुळे राजकीय समीकरणांमध्ये मोठा उलथापालथ होण्याची शक्यता वाढली आहे. UdaySamant हे शिंदे गटातील महत्त्वाचे चेहरे मानले जातात. त्यामुळे जर ते मार्ग वेगळा करत असतील तर त्याचा थेट परिणाम शिंदे गटाच्या स्थिरतेवर होणार, असे जाणकारांचं मत आहे. राजकीय तणाव वाढत असताना आता सगळ्यांचे डोळे सामंत यांच्या पुढील पावलावर खिळले आहेत.
चर्चा आहे म्हणजे नक्कीच काहीतरी त्याच्यामध्ये असेल, कारण धूर तेव्हाच निघतो जेव्हा आग लागलेली असते. जे गद्दारीचं आणि विश्वासघाताचं बीज या ठिकाणी एकनाथ शिंदेंनी पेरलेलं आहे. हे गद्दारीचं आणि विश्वासघाताचं बीज एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्राच्या राजकारणात पेरलं, आज त्याचीच फळं त्यांना मिळत आहेत. जे तुम्ही पेरलं तेच उगवत असतं, त्यामुळे वेगळं काही घडत नाही आहे.